मी हरिदापीराम महाले उपोषण करता सेवा निवृत्त शेवट. ज्या वेळेला प्रशासनाकडे आम्ही मागणी केली व प्रशासनाने आम्हाला कळवलं की आम्ही दोन हजार एकवीसपासून तर आतापर्यंत अर्थसंकल्पात संकल्पात अर्थसंकल्पात फरकाबाबत त्रुटीच्या नोंदणी करून ते फरक देण्यात यावं असं वेळोवेळी कळवलेलं आहे. या शासनाचा आदेश त्यांनी मान्य करून सगळे सेवानिवृत्तांना आम्हाला जर यांनी पैसे दिले तर आम्ही उपोषणाला बसणार नाहीत. ही वेळ यांनी आमच्यावर आणली तर यांनी आमचे आता शासनाचा निर्णय आणि तुमचा संदर्भात निर्णयाप्रमाणे आम्हाला पैसे देण्यात यावे ही मी आयुक्तांना नम्र विनंती करतोय. आणि आमचे या ठिकाणी आमच्या अन्यायाला वाचा फोडणारे टी व्ही टेन या सर्व मालिकेतले कर्मचाऱ्यांचे शेतशः ऋणी राहील आणि त्यांना आमचा पाठिंबा पण राहील. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार, मी शरद पंडित, maharashtra असंघटीत कामगार संघटना maharashtra प्रदेश जनरल सेक्रेटरी. मी ह्या पी एम पी एलच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या न्याय हक्क मागण्या आहेत त्यांना सातव्या वेतन आयोगाचा जो फरक आहे तो मिळण्याकरिता अतिशय हे कर्मचारी वयोवृद्ध झाले असताना सुद्धा या ठिकाणी चक्री उपोषणाला बसलेले आहेत. लाक्षणिक उपोषण करण्याची त्यांनी तयारी ठेवलेली आहे. पण ह्या वयस्कर सर्व कर्मचाऱ्यांचा संबंधितांनी अतिशय प्रामाणिक प्रमाणानं विचार करावा आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जर या कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही मागण्या मान्य झाल्या नाहीत तर maharashtra असंघटीत कामगार संघटनेचे सर्व सभासद या ठिकाणी यांना पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर उतरतील असा मी जाहीर या ठिकाणी घोषणा करतो. जय हिंद, जय maharashtra. टी व्ही टेन या वाहिनीचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी अशा न्याय मागण्यांसाठी त्यांनी मुलाखती घेत आहेत आणि सर्व जनतेसमोर हा विषय मांडतायत, जनतेला जागृत करतायत, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.